डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे कथासार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दहा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ऑगस्ट महिन्यामध्ये ही वात्रटिका लिहिली गेलेली आहे. वात्रटिकेचं शीर्षक आहे कथासार. लोकांच्या श्रद्धेला वेठीस धरून आपला पोटा पाण्याचा धंदा अनंत काळ सुरळीत चालावा याच्यासाठी पोथ्या, पुराण आणि व्रताच्या कथा लिहिल्या गेल्या. मग त्यात श्री महालक्ष्मी व्रताची कथा असेल, त्याच्यामध्ये संतोषी माताच्या व्रताची कथा असेल किंवा सर्वश्रुत आणि सर्वमान्य जगजाहीरपणे केली जाणारी सत्यनारायणाची कथा असेल, या सर्व भाकड कथांचा समाचार घेणारी आणि त्या दांभिकतेवरती प्रहार करीत ह्या कथा रुजल्या का जातात, जोजावल्या का जातात, पाळल्या का जातात यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे कथासार. गोड गोड कथा लिहून पाहिजे ते जपवले जाते. गोड गोड कथा लिहून पाहिजे ते जपवले जाते आणि श्रद्धेच्या भाग भांडवलावरती पाहिजे ते खपवले जाते. श्रद्धेच्या भाग भांडवलावरती पाहिजे ते खपवले जाते, पाहिजे ते खपवले जाते. कोणत्याही व्रताच्या कथा बघितल्या की त्या सगळ्यांचा सूर सारखाच, हेतू सुद्धा सारखाच. समाजामध्ये जे विष पेरायचंय, जे अज्ञान, अंधश्रद्धा, रूढी, परंपरा यांचं विष पेरायचंय ते जाणीवपूर्वक अशा कथांच्या माध्यमातून पेरलं गेलेलं आहे आणि त्याचं पीक आता चांगलं फोफावतं आहे. हे तुम्ही निरीक्षणातून, स्वतःच्या अनुभवातून आणि या कथेंचं पुन्हा पुन्हा वाचन, चिंतन आणि मनन करून अनुभवू शकता. हेच सांगणार, हाच आग्रह धरणार आणि त्याचं प्रतिपादन करणार सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. गोड गोड कथा लिहून पाहिजे ते जपवले जाते.
गोड गोड कथा लिहून पाहिजे ते जपवले जाते आणि श्रद्धेच्या भाग भांडवलावरती पाहिजे ते खपवले जाते. श्रद्धेच्या भाग भांडवलावरती पाहिजे ते खपवले जाते, पाहिजे ते खपवले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं हे पेरणं सोपं का जातं, याची पेरणी समाजामध्ये कशी जाणीवपूर्वक केली जाते त्याचं कारण उलगडण्याचा प्रयत्न करत आहे. यथाशक्ती यथामती हेच कारण सदरील वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. पापा पुण्याच्या हिशोबात बेमालूम अशी खोड असते. पापा पुण्याच्या हिशोबात बेमालूम अशी खोड असते आणि कोंडीत अडकलेल्या जीवाला मोक्षाची ओढ असते. कोंडीत अडकलेल्या जीवाला मोक्षाची ओढ असते, मोक्षाची ओढ असते. ही कथा केली, ही कथा लावली, ही कथा वाचली, हिचं पारायण केलं की पुण्य मिळतं आणि पुण्याचा संचय झाला की डायरेक्ट मोक्ष मिळतो. अशा प्रकारची लालूच इथल्या समाजाला, अर्थात अज्ञानी, अडाणी आणि तथाकथित सुशिक्षित ज्याला वाचता येतं अशा समाजाला ही आवड लावली जाते, त्याला मोक्षाची लालूच दाखवली जाते आणि त्या मार्गानं ह्या सगळ्या कथा समाजामध्ये आज मोठ्या प्रमाणात अजूनही दिसत आहेत. हेच सांगणार आणि त्यावरती पुन्हा एकदा भाष्य करणार दुसरं कडवं पुन्हा एकदा. पापा पुण्याच्या हिशोबात बेमालूम अशी खोड असते. पापा पुण्याच्या हिशोबात बेमालूम अशी खोड असते आणि कोंडीत अडकलेल्या जीवाला मोक्षाची ओढ असते. कोंडीत अडकलेल्या जीवाला मोक्षाची ओढ असते, मोक्षाची ओढ असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कथासार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.